नमस्कार, मी Karuna Malbari, We Are More Solution Private लिमिटेडमधून Gold Director या पदावर कार्यरत करत आहे. आज व्हिडिओ बनवायचं खास कारण म्हणजे मला भेटलेले जे अचिव्हमेंट्स आहेत त्याबद्दल थोडंसं थोडक्यात माहिती, म्हणजे मला माझ्या भावना व्यक्त करायच्या होत्या. माननीय विकास गोपाळ सर आणि माननीय सौ प्रिया कड मॅडम यांनी खूप छान असं प्लॅटफॉर्म दिला आहे आम्हा सगळ्यांना आणि त्या प्लॅटफॉर्ममध्ये मी एक सहभागी आहे. खरं म्हटलं तर माझं भाग्यच आहे की मला We Are More भेटलं, कारण की खरं म्हटलं तर We Are More असा हा प्लॅटफॉर्म आहे, त्यात म्हणतात ना हेल्थ तर सुधारतेच पण वेल्थसुद्धा होते. म्हणजे आपलं आरोग्य तर चांगलं राहतंच, पण त्याबरोबर आपल्याला पैसासुद्धा भेटतो आणि तो पैसा असा आहे की तो कधीच न संपणारा. म्हणजे एवढं सुंदर कार्य म्हणजे आमच्या हातातनं पण होते, पण त्यातनं आमचं नाव, आम्हाला सन्मान, रिस्पेक्ट सगळं काही भेटतं आणि त्यामधली मी एक, कारण की मी घरातनं काम करते. माझी हिस्ट्री मी अजून कोणाला एवढी सांगितली नाही, पण मी आज हँडिकॅप आहे. पण सरांनी आणि मॅमने मला कधीच किंवा माझ्या टीम मेंबरने, माझ्या लीडरने कधीच मला असं जाणून दिलं नाही की मॅडम तुम्ही हे करू शकत नाही. दर टायमाला मला हेच सांगितलं की मॅम तुम्ही करा, आम्ही तुमच्या संगाती आहे. आणि हा सपोर्ट खरं म्हटलं तर कोणती कंपनी देत नाही, पण माझ्या We Are More Solution Private लिमिटेडमधले CMD sir आणि MD मॅडमने एवढा मोठा म्हणजे म्हणतात ना पाठिंबा दिला की मॅडम तुम्ही करा, आम्ही सगळे आहेत. हा एक विश्वास दिला. तो विश्वास पहिला म्हणजे 9 मार्च 2025ला लखपती प्रोग्राम झाला होता आमचा, त्याच्यामध्ये माझं नाव आलं होतं. काही कारणास मला नाही जाता आलं, पण तरीसुद्धा माननीय विकास गोपाळ सर आणि माननीय सौ प्रिया कड मॅडमने माझं सिल्वर पदक हे मला बहार केलं. त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून आभार. कारण की जेव्हा ते पदक माझ्या हातात आलं त्या टायमाला जे फिलिंग होतं ना ते मला शब्दात पण बाहेर करता येत नाही. एवढं सुंदर म्हणजे आयुष्यातलं माझं सगळ्यात मोठं मला अवॉर्ड्स भेटले. ब्राऊन झाले मी, सिल्वर झाली, आता गोल्डसुद्धा झालेली आहे. 2025मधल्या 26 तारखेला, 26-27 तारखेला. पण ते गोल्डचं एवढं मतलब आहे, म्हणजे मी गोल्ड डायरेक्टर झाले, पण जेव्हा ते सिल्वर पदक जेव्हा माझ्या हातात, जेव्हा सिद्धी मॅम आणि विमल मॅडमने जेव्हा मला घातलं, ते जे फिलिंग होतं, म्हणजे जे भावना होत्या ते मला व्यक्त करता येत नाही. कारण की ते एवढं सुंदर म्हणजे मला नाही जाता आलं त्याबद्दल खरंच सर मॅम सॉरी, पण तुम्ही मला समजून घेतलं, मला हा टायमाला तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दलसुद्धा तुमचं मनापासून धन्यवाद. आणि मी एवढा विश्वास देते की माझ्याने जेवढं होईल तेवढं मी 100% मी देणार आपल्या VR मोरसाठी. दुसरं म्हणजे माझे अवॉर्ड रिवॉर्ड्स मला भेटले, माझं गोल्ड डायरेक्टरचं मोबाईल, मी ऑफरसुद्धा खूप सारे विन केलेले आहेत, कपल वॉच विन केली आहे, प्लस मोबाईल विन केलेला आहे, ते सुद्धा मला भेटलेलं आहे. मला फ्रूट प्रोसेसर भेटलेले आहे, ते सुद्धा मी आपल्या 2000 जानेवारीचं पहिलं ॲन्युअल फंक्शन होतं, त्याच्यामध्ये सुद्धा माझं लकी ड्रॉमध्ये नाव आलं, ते सुद्धा विन झालेले. म्हणजे आमच्या म्हणण्यापेक्षा माझ्या VR मोरमध्ये आम्हाला सगळ्यांना खूप सुंदर असं गायडन्स आहे. शिकायला तर भेटतंच भेटतं, पण त्याबरोबर आमचे स्वप्नसुद्धा पूर्ण होतात. छोटी मोठी मी माझ्या घरातली पण स्वप्न मी पूर्ण केलेली आहेत. तो व्हिडिओ मी कधीतरी मी परत बनवेन नक्की, पण त्यामध्ये मी एवढंच सांगते की माझे छोटे मोठे स्वप्न पूर्ण झाले आहेत. काही वर्षाआधी म्हणजे 1-2 वर्षाआधी माझं थोडंसं फायनान्शियल प्रॉब्लेम होता, तो फायनान्शियल प्रॉब्लेम माझ्या या VR मोरमध्ये केलेला आहे पूर्ण, कारण की त्यामधलं जेवढा तो होता फायनान्शियल प्रॉब्लेम माझ्या या VR मोरच्या पैशाने मी क्लिअर केलेला आहे स्वतः. आणि छोटे मोठे गोष्टसुद्धा मी घेतली. मी स्वतः माझ्यासाठी आज जे मी व्हिडिओ बनवते आहे ते मी माझ्या स्वतःच्या सेल्फी स्टँडने बनवते, ते सुद्धा मी माझ्या VR मोरच्या पैशाने घेतलेलं आहे. म्हणजे हर छोटी गोष्ट मी माझ्या ह्याच्याने मी करते. आधी करत होती मी असं नाही, पण तो वेगळा होता, कारण की त्या टायमाला एवढं इन्कम होतं पण एवढं नव्हतं की त्याने मी मला जे हवे ते मी घेऊ शकत होती. पण आता मी असं विचार नाही करत कधी की मला काय घ्यायचं आहे, पण मी म्हणजे मला जर समजा काही ड्रेस घ्यायचा असेल किंवा अदरवाईज काय घ्यायचं असेल ना, तर मी ऑन the spot मी पैसे ट्रान्सफर करू शकते. एवढं म्हणजे माझ्याकडे इन्कम थोडाफार तरी आहे की मी तो इन्कम मी इन्व्हेस्ट करू शकते. मी स्वतःचं म्हणजे खूप सारे असे इन्व्हेस्टमेंट छोटे छोटे केलेत आणि ते सगळे इन्व्हेस्टमेंट मी माझ्या VR मोरच्या पैशाने केलेले आहेत. आणि हर टायमाला मला सपोर्ट करणारे माझे लीडर्स, जे माझे म्हणतात ना दोन स्तंभ आहेत माझ्यासाठी, म्हणजे माझे जीव की प्राण म्हणजे राजश्री नावडकर मॅडम आणि विमल सातपुते मॅडम, ह्यांनी हमेशा कायम मला सपोर्ट केला आहे, माझ्या टीम मेंबरना सपोर्ट केला आहे की कोणतीही मीटिंग असो काही असो त्यांनी मला सपोर्ट केला आहे. आणि मोटिवेशन लीडर म्हणजे माझे राजनंदिनी मॅम, आणि सिद्धी मॅडम या दोघंही मॅडमसुद्धा मला कायम सपोर्ट करतात की कधी असं म्हटलं नाही मॅडम तुम्ही असेही करू शकत नाही. राजनंदी मॅडम तर कायम म्हणतात की मॅम तुम्ही करा, तुम्ही डुप्लिकेशन करा, तुमच्यात ती पॉवर आहे, ती ताकद आहे. पण मी कुठेतरी घाबरत होती, माझ्याकडून थोडंसं भीती वाटत होती. पण खरंच the best आहे हे सगळं. व्हिडिओसुद्धा बनवायला खूप वेळ जातो आहे, कारण की एवढे म्हणजे भावना मला व्यक्तच करता येत नाही, कारण की खूप काही आहे. कारण की ह्याच्यामध्ये खरंच सांगते, सगळ्याने करा VR मोर. हा प्लॅटफॉर्म असा आहे ना की शब्दात नाही सांगता येत, कारण की ह्याच्यामध्ये मी स्वतः अनुभवला आहे. जेव्हा ते माझं स्टेजवरचं जे पहिलं पाऊल होतं, जेव्हा प्रिया कड मॅडम आणि सर माझ्याजवळ येऊन मागे असे उभे होते, जे आपले फाउंडर्स आहे आपल्या कंपनीचे, आपल्या VR more solution private लिमिटेडचे दोन स्तंभ आहेत, ते एवढे भक्कम आहेत, एवढे सुंदर आहेत की काही झालं तरी घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हे बोलणारं व्यक्ती जे असतं ना, ते सगळ्यात मोठा आधार असतो. आणि तो आधार म्हणजे आपले CMD sir आणि MD madam. Thank you so much की तुम्ही कायम मला सपोर्ट केला आहे आणि तुम्ही माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला, याबद्दल thank you. आणि माझ्यासारख्या अखंड म्हणजे अनख्य महिलांना, म्हणजे माझे जे असे ज्या म्हणजे मी जशी घरातनं काम करते माझ्या फिजिकल प्रॉब्लेममुळे, अशाही खूप साऱ्या महिला असतील तर मी त्यांना पण म्हणते की रिअली तुम्ही करा, कारण की ही कंपनी अशी आहे ना की ह्याच्यात बघत नाही की तू अशी आहे तू तशी आहे, इथं फक्त बघतात की तुम्ही कसे आहेत, तुम्ही काय करू शकता. तुमच्या आतमधला जो कुठंतरी एक दडलेला असतो ना की मी हे करू शकतो पण काही कारणास करू शकत नाही, ते दडलेलं मनातलं ते काढून टाकतं, भीती काढून टाकते आणि काम करायला एक मोटिवेशन देते, ते म्हणजे VR मोर. आणि खरंच माननीय सौ प्रिया कड मॅडम, thank you so much. तुम्ही विश्वासाने मला कायम म्हणजे हमेशा तुम्ही सपोर्ट केला आम्हा सगळ्यांना, असंच कायम सपोर्ट करा. Thank you Vikas sir, तुमचाही खूप मोठा मौल्यवानचा वाटा आहे आम्हा सगळ्या महिलांना, बहिणींना, की तुम्ही हमेशा कायम आमच्यासोबत असतात. Thank you so much. Thank you all leaders, Rajnandi ma'am, Siddhi ma'am, Vimal madam, Rajshri madam, thank you so much की तुम्ही कायम माझ्यासोबत आहे. हीच तुम्हाला म्हणजे रिक्वेस्ट, thank you की कायम असेच पाठीशी राहावा. आणि my all lovely team members, सगळ्या मेंबरचं नाव घेऊ शकत नाही म्हणून all lovely members, thank you so much, love you, thank you.